नेपाळमध्ये झालेल्या दुर्दैवी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या जळगाव जिल्ह्यातल्या 25 जणांच्या पार्थिवावर काल रात्री अंत्यसंस्कार झाले. भारतीय वायुदलाच्या विशेष विमानानं हे मृतदेह काल जळगावमध्ये आणण्यात आले. मदत आणि बचाव कार्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे नेपाळमध्ये गेल्या होत्या.
तालुक्यात जवळपास 90 ते 95पर्यंत सगळे हे यात्री तिकडे गेलेले होते. 2 बस होते, तर त्याच्यातली एक बस ही दरीत पडली आणि जवळपास 44 लोक त्या बसमध्ये होते. त्याच्यातले 25 लोकांचा मृत्यू झालेला आहे. 16 लोकांची ट्रीटमेंट तिथे काठमांडूला तिथे सुरू आहे. तर त्याच्यातले 15 लोक इंज्युर्ड आहे, कोणाचं फ्रॅक्चर आहे, कोणाला ब्रेन इंजुरी वगैरे आहे. एक पेशंट ICUमध्ये आहे. पण ह्या सगळ्या कार्यामध्ये भारत सरकार आणि नेपाळचे सरकार, आपली तिथली एम्बेसीज पूर्णपणे तिथे त्या मिशनमध्ये लागलेले होते. आता जी घटना घडलेली आहे तर मला असं वाटतं की नक्कीच त्याचं दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. परत अशी घटना घडू नये आणि ह्या पद्धतीचे सगळे प्रिकॉशन आपण म्हणजे यात्रेकरांनी पण घेणं आणि बस चालकांनी पण घेणं हे फार गरजेचं आहे.